नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर तर मंडळी आज मौजे पुणे जिल्हा केसरी मैदानात नक्की काय झालं व कोणी पटकवला एक नंबरचा मान करी ते जाणून घेऊया व निकाल ऐकूया मंडळी त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबड आयोजित भव्य आणि दिव्या असं मैदान आज ठिकाणी पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये तब्बल चारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आजच्या मैदानामध्ये गटाचे पन्नास फेरे झाले सेमी चे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पूर्ण आला फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी माळोबा प्रसन्न शैलेश भाऊ पवार अंबडवेठ या गाडीचा आठवा क्रमांक आला तो काल ते सुद्धा सांगण्यात येते कारण ती गाडी पहिल्यांदा फोन झाली त्यामुळं त्या गाडीसाठी आठवा क्रमांक त्या गाडीला देण्यात आलेला आहे सुंदर अशी गाडी पाली महाकाल ग्रुप मुळशी यांचा उजवीला मथुरपाल आणि गदवीला सुशील शेठ शेळके आरडी मुंबईकरांचा दिलभर पाला दिलभर आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्या अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील अंबरवेठ मुळशीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी स्वयंभू श्री रामेश्वर प्रसन सोहम रोहिदास पप्पू शेठ माजिरे भुकुम मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला कारण ती गाडी दुसऱ्यांदा फॉल झाली सुंदर अशी गाडी पाहिली रणजीर बापू बाबर बाबर गोटा कातरज यांचा या ठिकाणी सिंबापाल आणि ते जोडीला रामेश्वर बसना सोहम रोहिदास सुरपा पप्पू शेठ माजरे सौरभ शेठ गोवे भुकोम यांचा दुसरा किंग हरण्यापाला हरण्या आणि सिम्बाच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेड आयोजित भव्य आणि दिव्याचं पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी निवृत्ती खानेकर मार्शल फेन्सला भुगाव अमर शेर जाधव निखिल तनपुरे मांडवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला कारण ती गाडी तीन नंबरला फॉल झाली सुंदर अशी गाडी पाली या सेमी मध्ये या ठिकाणी सामना झाला होता फायनल साठी गाडी पाहिली देवा बावर पुरवडे मुळशी सरपंच राजाभाव मारणे उरवडे मुळशीकरांचा गणेशा पाला आणि त्यातुडीला बापूजी चिडोबा प्रसन्न मांडवीकरांचा बलमा पाला आणि जी गाडी पाली नाय अभिमन्यू खैरे मोनोबाई पठाण यांचा सचिन आणि सचिन सचिनदा पाडे माळुंगी मुळशी संजय रामचंद्र वाघमळे आरळे यांचा रणवीर गणेशा भलमा सचिन आणि रणवीर आजच्या भव्य आणि दिव्याच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरा अंबड वेटकरांचं एक पारदर्शक असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी श्री काळभरनाथ प्रसन्न श्री कृष्णाबाई प्रसन्न कराड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली डावीला पाला शिवराज भाऊ इंगवली कराड कराडकरांचा सरकार पाल आणि त्यादुरीला कुमारी तनिष्का सागराजे घाडगे मुरू सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरू यांचा कबाली फोर बाय फोर पाला कवाली आणि सरकार आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि दिव्याचा पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी वाघाई माता प्रसन्न घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पारी सर्वंच नारायण विठ्ठल कांदळे चिकलेसे मावळ मावळकरांचा गजा फोर बाय फोर आणि त्यातून मोरा हरण्या ग्रुप अभिषेक खाणेकर घोटावडीकरांचा हरण्या पाला हरण्या आणि गजा फोर बाय फोर आजच्या भव्य आणि दिव्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील एक दुसरं नामवंत मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी वेताळेश्वर प्रसन्न शेळकेवडी घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली राजनंदनी नंदूशेठ सागरी गराडे गोठ्या पैलवान मावले आणि शंभू राजेश शेठ गावडे मुळशी यांचा गरुडापाल आणि जदोवेला प्रियांक आनंद शेठ तारेकर स्मित वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर विजय कबुले शिरवाळ यांचा वादळ वादळ आणि गरुडाच्या भव्य आणि दिव्याशा पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले शिव शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेठ आयोजित भव्य आणि दिव्याशा पुणे जिल्हा केसरी दोन हजार पंचवीस आंबड वेटकरांचं एक नामवंत पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी दोन गाड्यांमध्ये काटा किरासी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे दोन्ही गाड्यांना प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक एकत्रित करून वाटून देण्यात येणार आहे तास क्रमांक चार वरती आणि तास क्रमांक पाच वरती लावलेल्या दोन्ही गाड्या रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगळे गणेशेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे आणि तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगडे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे या दोन्ही गाड्यांना एक आणि दोन नंबर वाटून देण्यात येणार आहे सुंदर अशा दोनही गाड्या पाळ्या तास क्रमांक चार वरती गाडी पाळी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ आजी शेठ भेगडे गोटावडे मुळशीकरांचा बऱ्याच दिवसांना मालकासाठी पाला असा मिल्का शेठ आणि त्यातुडीला साहेबराव कदम यवतमाळकरांचा लक्ष त्याचबरोबर दुसरी गाडी अंकुरण अंकिता रणजित निंबाकर फलटो तेजाग्रुप गिरवीकरांचा सर्जा आणि सिद्धिविनायक देवाचे जगदीश बापू शिंदे आणि बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा पिस्टन बावीस अकरा पिस्टन बावीस अकरा सर्जा लक्ष्य आणि मिल्खा आजच्या पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील हे चारही बैलगाडी मालक प्रथम आणि द्वितीय पात्र ठरले विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सर विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समजत चाहत्यांचं पुन्हा एकदा शिवप्रतिष्ठान शिंदेवरी अंबरवेठ आणि शैलेश भाऊ पवार परिवार यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद